पिडीत पारधी समाजाचे पुनर्वसन करा अशी मागणी रिपाई आठवले गटाच्या वतीने करण्यात आलेली आहे. Republican Party of India Athawale गटाच्या वतीने आज 13 जून रोजी परभणी जिल्हाधिकारी यांना पालम तालुक्यातील मोजेवाडी खुर्द येथील पारधी समाजाचे काही समाजकंटकांनी घरी जाळून बेघर केले, त्यानिमित्ताने निवेदन देण्यात आले. सदरील पारधी समाजातील हे नागरिक अत्यंत हालाकीच्या परिस्थितीत असून हाताला काम नाही आणि राहायला घर नाही आणि त्यातच समाजकंटकांनी घरेसुद्धा जाळल्यामुळे त्यांना अत्यंत अडचणीचा सामना करावा लागत आहे. सदरील भागात मोठ्या प्रमाणात गायरान जमीन असून त्या जमिनीवरती या पारधी समाजाच्या पुनर्वसन करण्यात यावे अशी मागणी या निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी यांना देण्यात आली आहे. या निवेदनावर राज्य उपाध्यक्ष DN Dabhade, Palam तालुका अध्यक्ष निवृत्ती हत्तेंबरे, मराठवाडा संघटक जयप्रकाश इंगोले, विलास बनसोडे, दामू पवार, भारत पवार, रंगू पवार, उत्तम काळे, लक्ष्मीबाई काळे यांनी गायरांचे पट्टे आणि सातबारा नावे करून देण्यासाठी या निवेदनाच्या माध्यमातून कळवले आहे.
आज या ठिकाणी पालम येथील जे पारधी समाजाचे रहिवासी आहेत, ज्यांनी की पालम तालुक्यामध्ये गायरान जमीन कसत असून ते आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत आहेत आणि हे उदरनिर्वाह करत असताना तेथील शेती म्हणजे सौर ऊर्जा ते बसविण्यासाठी इथले जे MSEBचे अधिकारी आहेत आणि गावकरी जे आहेत, तर त्या लोकांनी यांच्यावर अन्याय अत्याचार करून यांचे घरदार झोपड्या बिपड्या जाळून यांच्यावर अन्याय अत्याचार केलेला आहे आणि अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी ही सर्व मंडळी या ठिकाणी आज आम्ही एक रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं शिष्टमंडळ घेऊन या ठिकाणी जयप्रकाश इंगोले मराठवाडा संघटक, निवृत्ती हत्तींबरे पालम तालुका अध्यक्ष आणि पत्रकार बनसोडे आणि इतर पदाधिकारी जिल्हाधिकारी साहेबांची भेट घेऊन त्यांना यांच्या मागणीच्या संदर्भात, यांच्यावर जो अन्याय झालेला आहे त्या संदर्भात जिल्हाधिकारी साहेबांशी व्यवस्थितपणे चर्चा केलेली आहे आणि जिल्हाधिकारी साहेबांना असं आश्वासन दिलेलं आहे की आम्ही त्वरित तहसीलदार पालम यांना कळवून यांच्यावर जो काही अन्याय अत्याचार झालेला आहे तो आम्ही व्यवस्थितपणे त्यांना त्याच्यावर उपाययोजना करण्याचं आम्ही काम करू असे आश्वासन या ठिकाणी कलेक्टर साहेबांनी दिलेलं आहे.
75 वर्ष झाले असून
पारधी समाज म्हटलं की काही लोकांना वाटतं की हे म्हणजे जुन्या काळात हे गुन्हेगारी समाजच आहे.
गुन्हेगारीचं जमात म्हणून.
हा पारधी समाज जो आहे तो आता व्यवस्थितपणे आपला उदरनिर्वाह करण्यासाठी मोलमजुरी करून, शेतीची मशागत करून, गायरानाची मशागत करून आपला स्वतःचा उदरनिर्वाह चालवत आहे. यांनी चोऱ्या चपाट्या ज्या पूर्वीच्या काळात ज्या होत होत्या, परंतु त्यांना गुन्हेगारी ह्याचीच वागणूक देत असल्यामुळं या समाजाला कुठल्याही प्रकारचा अद्यापपर्यंत न्याय मिळालेला नाही आणि यांना न्याय मिळवण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यापुढे देखील सातत्याने पारधी समाजाच्या सोबत मोठं आंदोलन करेल असं आश्वासन या ठिकाणी मी राज्य
पुनर्वसन.